बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी जम्मू काश्मीरमधून सध्या समोर येते. पहलगाममधील हल्ल्यानंतर हालचालींना मोठा वेग आलाय. जम्मू काश्मीरमध्ये एकदिवसीय विशेष अधिवेशन भरवलं जाणार आहे. पहलगाम हल्ल्यावर सभागृहात चर्चा देखील होणार आहे. त्यामुळे पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर जम्मू आणि काश्मीर विधानसभेचं एक दिवसाचं विशेष अधिवेशन हे आज जम्मूमध्ये भरवलं जात आहे. जम्मू आणि काश्मीरचे उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी आज जम्मू इथं जम्मू आणि काश्मीर विधानसभेचं विशेष अधिवेशन बोलावलंय. पहलगाम इथं झालेल्या प्राणघातक दहशतवादी हल्ल्यात सशस्त्र दहशतवाद्यांनी सव्वीस जणांचा बळी घेतल्यानंतर मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांच्या नेतृत्वाखालील केंद्रशासित प्रदेश सरकारच्या विनंतीवरून गुरुवारी हे अधिवेशन बोलावण्यात आलंय. त्यामुळे आज या अधिवेशनात नेमकं काय म्हटलं जातं, या हल्ल्यावरती काय प्रतिक्रिया दिल्या जातात, कुठला ठराव मंजूर होतो का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे जम्मू काश्मीरमध्ये आज एक दिवसीय विशेष अधिवेशन हे बोलावण्यात आलंय. पहलगाम हल्ल्यानंतर आता जम्मू काश्मीरमधील हालचालींना वेग आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे आज उपराज्यपाल मनोज सिन्हा यांच्या उपस्थितीमध्ये आज हे विशेष अधिवेशन भरवलं जाणार आहे. सकाळी साडे दहा वाजता या विशेष अधिवेशनाला सुरुवात होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. त्यामुळे एकंदरीतच या विशेष अधिवेशनामध्ये आज नेमकं काय ठराव मंजूर केला जातो, पाकिस्तानला कसं चोख उत्तर दिलं जाऊ शकतं, सीमा भागासंदर्भात काही मोठा निर्णय होतो का हे पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल यांच्याकडून. महेंद्र, जम्मू काश्मीरमध्ये आज एक दिवसीय विशेष अधिवेशन बोलावलं जातंय, काय अधिक अपडेट?
अंकिता, पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता त्या हल्ल्याचे पडसाद आहेत ते आपल्याला पाहायला मिळत आहेत. केंद्र सरकार असेल, परराष्ट्र मंत्रालय असेल, या सगळ्या संदर्भात ज्या त्या बैठका झाल्या होत्या. मात्र जम्मू काश्मीरमध्ये या आतंकवाद्यांनी जो हल्ला केला होता त्याच्यावरती ठोस काहीतरी निर्णय व्हावे म्हणून जे ते काश्मीर विधानसभेचं एक दिवसाचं जे ते विशेष अधिवेशन आज जम्मूमध्ये होणार आहे. या यावेळेस उपराज्यपाल मनोज सिन्हा यांनी या जे ते विशेष विधानसभेचं अधिवेशन बोलावलंय. या अधिवेशनामध्ये नेमकं काय चर्चा होते, जे ते काश्मीरमध्ये आतंकवाद्यांना रोखण्यासाठी त्यांनी जो भ्याड हल्ला केला होता जो पर्यटकांवरती, त्यावरती काही निर्णय होतात का, काही चर्चा होते ते पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण असे हल्ले जे आहेत ते काश्मीरकडून काश्मीरमध्ये होत आहेत, कारण पाकिस्तान याला जर तो पूर्ण पाठिंबा देतो, त्यामुळे पाकिस्तान विरोधात जे ती आपली भूमिका काय असणार आहे काश्मीर विधानसभेमध्ये या सगळ्या संदर्भात चर्चा होईल. केंद्र सरकार जे ते पूर्णपणे सरकार हे सगळं पाठीशी आहे आणि या या बैठकीत आता नेमकी काय चर्चा होते या विधानसभेत विशेष विधान अधिवेशनामध्ये ते पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित निश्चित त्यामुळे या अधिवेशनाकडे आपलंही लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद महेंद्र आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.